शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या हळद शेतामध्ये व्हिडिओ घेण्यासाठी आलो. व्हिडिओ घेण्याचं कारण म्हणजे आपल्या हळद शेतामध्ये आज दुसरा मातीचा भर लावण्याचं काम चालू आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं आपल्या हळदीला मातीचा भर देणं चालू आहे. एक तीन दिवसाच्या पावसाच्या विश्रांतीनंतर आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीनं मातीचा भर लावण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, मातीच्या भराचं काय महत्त्व आहे बऱ्याच जणांना माहीत आहे, तरी थोडक्यात सांगतो. शेंगाची क्वालिटी जर तुम्हाला चांगली करायची असेल, तुमच्या हळद पिकावर कंदसड, कंदमाशी अशा रोगाचा जर प्रादुर्भाव होऊ द्यायचा नसेल तर कंद झाकून राहिली पाहिजे, जमिनीमध्ये हवा खेळती राहिली पाहिजे, तरच जमिनीमधील मुळा तुमच्या वाढ होतील, वापसा स्थिती राहील, सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतील. मित्रांनो, सतत चालू असलेल्या पावसामुळे बेडमध्ये एवढा टणकपणा आलेला आहे की खाली मुळांची ग्रोथ पाहिजे तशी होत नाही आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोटो येत आहेत मला की त्यांच्या मुळा सडत आहे, काळ्या पडत आहेत. त्यांचं कारण काय आहे मित्रांनो, ते कुठला रोग नाही, ते तुमच्या जमिनीचा घटलेला सेंद्रिय कर्ब आहे, जमिनीचा वाढलेला पी एच आहे, जमिनीमध्ये शेणखताचा वापर कमी असल्यामुळे या सर्व गोष्टींचे, या सर्व रोगांचा प्रादुर्भाव त्यांच्या पिकावर होत आहे. मित्रांनो, मुळा सडल्या म्हणजे कोणता तुमच्या पिकावर कोणता रोग नाही, कारण तुमचं पीक जेवढं वर वाढते त्याच्यापेक्षा जास्त जमिनीच्या खाली वाढत असते मित्रांनो. पण आपण पीक वरचं पाहतो, जमिनीच्या खाली काय परिस्थिती आहे ते त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो, पाहू शकता तुम्ही, तीन दिवसानंतर पाऊस उघडला मित्रांनो. अशा पद्धतीने भर पडत आहे आपल्या शेतामध्ये. याचं कारण काय आहे मित्रांनो, जेवढा सेंद्रिय खताचा तुम्ही वापर करसाल, शेणखताचा वापर करसाल, रासायनिकचा वापर कमी करसाल, तेवढी तुमची जमीन भुसभुशीत व नरम राहील, वापसा स्थिती चांगला राहील. आता ज्या शेतकऱ्यांच्या हळद आहेत त्यांनी शेतात जाऊन पाहावे, त्यांच्या बेडमध्ये किती कडकपणा आलेला आहे, किती टणकपणा आलेला आहे, आणि याचं फार मोठं नुकसान तुम्हाला डायरेक्ट तुमच्या उत्पादनावर दिसून येईल. कारण जमिनीमध्ये कडकपणा असल्यामुळे मुळांची ग्रोथ होत नाही, तुमच्या शेंगाची साईज मोठी होत नाही, तुमचा कंद वाढत नाही आणि रोगाला पिकं बळी पडतात. मित्रांनो, करायचं काय, जैविक प्रोडक्टचा वापर करा, जेवढं जमल तेवढं रासायनिक खताचा वापर कमी करा. आता एका वर्षात तर तुमची जमीन नरम होणार नाही, पण मित्रांनो काही दिवसासाठी एका पिकापुरती मर्यादित असे एक उत्पादन आहे रेडकाऊ कंपनीचं प्राणवायू नावानं. त्याचं काम आहे मित्रांनो, मातीत गेल्याबरोबर जमिनीमधील ऑक्सिजन लेवल सुधारते, पांढऱ्या मुळांची ग्रोथ करते, बेड भुसभुशीत राहते. तुमची माती नरम राहिली, बेड भुसभुशीत राहिली म्हणजे सर्व गोष्टींचा अपटेक तुमच्या पिकांच्या मुळापर्यंत होईल.
वापसा स्थिती चांगली राहिली म्हणजे जसं आपण म्हणतो की सोयाबीनला आपण एक पाळी दिली की पीक कसं एकदम वाढल्यासारखं वाटते, एकदम तेजदार दिसते, काळोखी येते. मित्रांनो, तशातलाच प्रकार आहे. जमिनीमध्ये वापसा स्थिती ठेवण्यासाठी तुम्ही ते प्रोडक्ट वापरा. मी त्या प्रोडक्टचा प्रचार करत नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. ज्याला वापरायचं ते वापरू शकता. मी माझा स्वतःचा अनुभव सांगत असतो, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहत असता. खरंच चांगला आणि सुंदर असा प्रोडक्ट तयार केलेला आहे मित्रांनो. आपल्या इकडं अजून जास्त प्रमाणात अवेलेबल पण नसेल ते मला वाटते. मी संभाजीनगरवरून बोलवला होता माझ्या शेतासाठी आणि मला तो आला पण, मी दुसऱ्याला पण दिला एक जणाला बोलून, त्यांच्या शेतात पण त्यांचा चांगला रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. त्यांना एक एकरवर वापरलं होतं. तुम्ही पण वापरून पहा. जमीन जास्त कडक असेल, जास्त चिबाड जमीन असेल, चोपन जमीन असेल तर त्याचं प्रमाण थोडं दीड किलोपर्यंत घ्या. लेवल जमीन असेल एक किलो वापरा. वापरल्यानंतर मित्रांनो चार पाच दिवसातच तुम्हाला तुमच्या पिकांमध्ये सुधारणा दिसेल. जमिनीमध्ये वापसा स्थिती चांगली राहील, पांढऱ्या मुळांची ग्रोथ होईल, हवा खेळती राहील. मित्रांनो, उत्पादन चांगलं घ्यायचं म्हणजे आपली जमीन सुपीक करणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही येथून समोर तरी तुम्हाला जर शेतीमध्ये भविष्य घडवायचं असेल, शेतीमध्ये चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर जमिनीवर काम करा. जमीन बलवान, माती बलवान राहिली तर आपलं पीक बलवान राहील, एवढं मी तुम्हाला शाश्वतीनं सांगू शकतो. काही अडचण असेल, प्रोडक्ट जर कोणाला पाहिजे असेल तर माझा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी चौऱ्याण्णव. या नंबरवर तुम्ही कधीही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तुमच्यासाठी मी प्रोडक्ट कुठं मिळेल, काय होईल, त्या कंपनीवाल्याचा, त्या माणसाचा तुम्हाला मी कॉन्टॅक्ट देईल. पाहू शकता तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीनं आपली अशा पद्धतीनं आज हळद झालेली आहे. ऊन असल्यामुळे आपण खाली बसून होतो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही हळदीची हाईटही पाहू शकता, रोगही पाहू शकता. ऊन फार भरपूर प्रमाणात आहे. तुम्हाला खालची बेड पण दाखवतो.